अकोला महानगरपालिकेच्या अंतर्गत रामनगर परिसरातील ऑर्बिट लहान मुलांच्या हॉस्पिटलमध्ये भांबेरी गावामध्ये राहणारे समीर संदीप भोजने या दहा वर्षीय मुलावर अकरा जूनपासून उपचार सुरू होता. परंतु ऑर्बिट हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या ऐवजी नर्सिंग स्टाफ यांच्यावर जबाबदारी देऊन कामामध्ये कुचराई होत असल्यामुळे निष्पाप मुलाचा मृत्यू झाल्याचा दावा संदीप भोजने, राहणार भांबेरी, तालुका तेल्हारा यांनी केला आहे. संतप्त नातेवाईकांचा हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांसोबत वाद झाला होता. दरम्यान यावेळी सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. समीरच्या मृत्यूला केवळ हॉस्पिटल व डॉक्टरांचा निष्काळजीपणा जबाबदार असल्याचा आरोप समीरचे आजोबा दादाराव वानखडे यांनी केला आहे.
मी दादाराव शिरवा वानखडे बोलतो. माझ्या नातासोबत अकरा तारखेला त्याचं एकदम झोपेतून उठलं तर गळाले तकलीफ होती, तर आम्ही आर्बिटमध्ये भरती केलं अकरा तारखेला. अकरा तारखेपर्यंत त्याचा विलाज चालू होता. विलाज करता करता आजपर्यंत त्याचा एकदम पन्नास टक्के त्याची तब्येत एकदम दुरुस्त होती. घाटोळताईने आम्हाला सांगितलं होतं, तुमचा मुलगा आज रोजी एकदम ओके आहे, तुम्ही तुझ्या व्यायाम करायसाठी एक मॅडमले पाठवतो, त्या हिशोबाने तुम्ही व्यायाम करा, उद्यापासून तुमचा एकदम पोरगा एकदम ओके होणार आहे.
मग काय झालं आता नेमकं? काय,
आणि आज रोजी आता त्याची अचानक तब्येत खराब झाली आठ साडेआठ वाजता, तर इसा एक बी doctor हजर नव्हता. आम्ही आरडाओरडा केला, आवाज दिला, एकही doctor आला नाही
कोणत्या हॉस्पिटलमध्ये केलं होतं?
ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये.
मागणी काय केली?
आणि doctor साहेब जर हजर असते तर आमचं नातू आज रोजी वाचला असता.
तक्रार दिली? काही तक्रार दिली का?
तक्रार नाही केली, तक्रार नाही केली.
आता देणार आहे का?
हो, आता काय आहे तू देऊ आता तक्रार आपण.
ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान लहान मुलांच्या मृत्यूचे प्रमाण वाढल्याचे चित्र आहे. समीर संदीप भोजने याच्यावर उपचारादरम्यान हलगर्जी केल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला आहे. समीरचे नातेवाईक यांनी डॉक्टरांविरुद्ध तक्रार दाखल करणार असल्याची माहिती दिली आहे.
सर,
समर संदीप भोजने अं, ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं होतं अकरा तारखेला. जी बी एस नावाची आजार झाला होता त्याला. तर
काय झालं नेमकं या हॉस्पिटल?
जी त्या हॉस्पिटलमध्ये आता अकराच्या आहे ना, आता साडेआठ वाजेपर्यंत मला पोरगा चांगला ठीक होता. अं, त्यांच्या स्टॉफने काही त्याच्या इकडे लक्ष दिलं नव्हतं. चांगला स्टॉफ गोळा झाला होता एका ठिकाणी, पण आम्हाला आम्ही दोन तीन वेळा त्याच्याकडे गेलो तर त्यांनी कोणी केअर घेतली नाही. doctor पण त्या ठिकाणी गायब होता. जो मेन असिस्टंट doctor असते तो पण तिथं हजर नव्हता.
काय तुमचा आरोप काय आहे? काय माग
आमचा आरोप आहे की डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच ते बाळ दगावले आहे.
हम्म.
दहा वर्षाचा मुलगा आहे. डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच तो असं झालेलं आहे.
याबाबत काही तक्रार विक्रार केली होती?
नाही, तक्रार नाही.
काय करणार आहात?
आता तक्रार करणार, यांच्या हलगर्जीमुळेच मेला ना.
तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव संदीप भगवान भोजने, राहणार भांबेरी, तालुका तेल्हारा.
रुपया रुपया जमा केला मग.
पण ह्या पैसा सर्व गोळा करून दिलेला आहे सर,
सारा वर्गणी
वर्गणी करून आणली ना.
वर्गणी करून सगळ्या लोकांनी याचा बट्ट्यानं पैसा दिला.
गरीब लोक.
गरीब लोक आम्ही, आमचं शेत पण गहाण ठेवलं आम्ही, पण सगळं
मला एक लाख doctor जर हजर जर असते तर पेशंट वाचला असता आमचा.
doctor हजरच नाही राहत.
तो म्हणजे काय केलं, सकाळी तब्येत चांगली आहे.
पण साडेआठ ते नऊच्या दरम्यान हे स्टॉप आहे त्याचा एका जागी बसलेला होता doctor. जो मेन असिस्टंट doctor असतो तो गायब राहतो. काय कामाची गोष्ट?
पन्नास टक्के पेशंट सुधारला होता आमचा. असंच जर मी हातपाय हलवत जाय.
यायला एक वाचलं नाही. आणि त्यांचे मोबाईल पाहत बसतात.